Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी बारीक methi घेऊन आलेली आहे. इथे बघू शकताय तुम्ही, ही बारीक मेथीची आज आपण भाजी बघणार आहोत कशी करायची. सर्वात पहिले आपण बघूया ती साफ कशी करायची. इथे आपल्याला ह्याचे देठ काढून घ्यायचे आहेत आणि इथे बांधलेली ही रस्सी आहे ही आपण अशी कट करून घेऊया आणि हे असं काढून घेऊया. तर आपल्याला हे त्याच्या मुळ्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत, मुळी नाही घ्यायची आपल्याला ती. हे असं काढून आपण ते साईडला घेऊयात. तर सर्व भाजीची आपण असेच रस्सी बांधलेली आहे ती काढून घेऊयात आणि त्याची मुळी कापून घेऊयात. हे एवढं कट करून आपल्याला ते काढून घ्यायचे. इथे बघा, अशा पद्धतीने सर्व methi साफ करून घेतलेली आहे. ही आधी कट नाही करायची आहे. आता हे मी पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घेतले. तर आपल्याला हे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित चार ते पाच पाण्यामध्ये आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण ही methi बारीक वाळूमध्ये ती उगवली जाते, त्याच्यामुळे ह्याला बारीक बारीक अशी वाळू खूप पकडलेली असते. जर तुम्हाला असं नसेल धुवायचं तर एक चाळण घ्या, त्याच्यामध्ये methi ठेवून नळाखाली स्वच्छ धुवून घ्या. आता हे मी चार ते पाच पाण्यामध्ये धुवून घेते. इथे मी methi साफ करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही थोडी कट करायची, म्हणजे एका अशी methi घेऊन फक्त त्याचे दोनच भाग करायचे, तसे आपल्याला कट करून घ्यायचे, जास्त बारीक कट नाही करायचे. इथे मी दोन कांदे घेतलेली आहेत, लसूण, मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर हे सर्व मी बारीक कट करून घेते. इथे इथे एका कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये आपण मिरची टाकून घेऊयात आणि बारीक चिरून घेतलेला लसूण टाकूयात. लगेचच आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूयात आणि हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचे. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे परतायचे. कांदा परतून होतोय तर आपण इथे methi चिरूयात. इथे आपल्याला अशा पद्धतीने दोन भागच करायचे आहेत, जास्त चिरायचे नाही आहेत, असे मोठे मोठेच ठेवायचे आपल्याला. अशा पद्धतीने सर्व methi चिरून घेते. कांद्याला छान सोनेरी रंग आलेला आहे, त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊयात आणि हे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊयात आणि बारीक चिरून घेतलेली आपल्याला methi टाकायचे. हे टाकून आपल्याला ते परतून घ्यायचे.
इथे आपण परतून घेतलेली आहे. या भाजीमध्ये लगेच मीठ नाही टाकायचे, कारण ही भाजी आपल्याला इथे भरपूर दिसते पण ती शिजून झाल्यानंतर खूप कमी होते, त्याच्यामुळे मीठ आपण थोड्या वेळाने टाकणार आहे भाजी शिजल्यानंतर. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून शिजून घ्यायचे. इथे बघा भाजी आपली शिजलेली आहे. मेथीची भाजी शिजायला खूप वेळ लागत नाहीये. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया आणि लगेचच कोथिंबीर टाकून घेऊयात. भरभरून कोथिंबीर टाकायची, खूप छान टेस्ट येते. आणि पुन्हा मिक्स करायचे आपल्याला आणि दोन मिनिटं आपल्याला असंच ते परतून घ्यायचे. झटपट होणारी रेसिपी आहे, वेळ लागत नाहीये आणि हेल्दी आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. आता इथे दोन मिनिटं शिजून आपण ते बंद करून घेऊयात. इथे बघा तयार झालेली आपली मेथीची भाजी, झटपट तयार होणारी अशी भाजी आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कशी झाली ती. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.